नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी ओमकार तोंडरे आपले स्वागत करतो आपल्या YouTube चॅनल शेतकरी ओमकारमध्ये. मित्रांनो, मी माझ्या घरच्या अंगणामध्ये एक कोंबडी व एक कोंबडा अशा पद्धतीने कोंबडी चारशे रुपये आणि कोंबडा पाचशे रुपये अशा प्रकारे नऊशे रुपयामध्ये कोंबडी पालनाला सुरुवात केली. मित्रांनो, लगेच दुसऱ्या दिवसापासून कोंबडीने अंडे द्यायला सुरुवात केली आणि तिने तेरा अंडे दिले. तेरा अंडे दिल्यानंतर ती खुडूक झाली. परंतु मित्रांनो, कोंबडी व कोंबड्या दोघांना पण खुडूक झाल्यानंतर तिला मर रोगाची लागण झाली. त्याच्यासाठी मी त्यांच्यावरती आपल्या पारंपरिक पद्धतीने औषधोपचार केला. तर त्यामध्ये मित्रांनो, तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता, यामध्ये अद्रक, लसूण आणि कडुनिंबाचा पाला व हळद, गूळ आणि तुळशीचा पाला तसेच गव्हाचे पीठ अशा प्रकारे औषधी बनवून त्यांना दिवसातून दोन वेळा मित्रांनो तीन ते चार दिवस केल्यानंतर एकदम कोंबडी त्या एकदम बरे होऊ शक बरे होतात. अशा प्रकारे मिश्रण तयार करून आपण त्याच्यामध्ये त्यांना चमच्याने खाऊ द्यायचे. मित्रांनो, आपण त्याच्यामध्ये गव्हाचे पीठ याच्यासाठी टाकले की की ते काही त्यांनी आज दिवसभर काहीही चारा खाल्लेला नव्हता, त्याच्यासाठी त्यांचं गव्हाच्या पिठाने पोट पण भरेल याच्यासाठी गव्हाचे पीठ आपण त्याच्यामध्ये ॲड केलं. अशा प्रकारे आपण त्यांना पोटभर पण हे खाऊ घालू शकतो, त्याच्यामध्ये काही साईड इफेक्ट होणार नाही. ह्याच्यामुळे त्यांची इम्युनिटी पण वाढेल आणि त्या तीन दोन तीन दिवसामध्ये एकदम स्ट्रॉंग होऊन जाणार. तुम्हाला नंतर दाखवेन मित्रांनो, ह्या दोन ते तीन दिवसानंतर ह्यांचा व्हिडिओ टाकेन, तेव्हा समजेल तुम्हाला किती स्ट्रॉंग झाल्या. अशा प्रकारे त्यांना पोटभर खाऊ द्यायचं.
मित्रांनो, आमच्या इकडे या रोगाला मर रोग म्हणतात. तुमच्या इकडे काय म्हणतात ते कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. अशा प्रकारे त्यांना खाऊ घालायचं. आणि शेवटी मित्रांनो बघा, हे आपल्या घरी लहान मुलं असतेच, तर ती उरलेली जी औषधी असते, हे बघा पॅरासिटामॉलची औषधी आहे, ती पण थोडी अर्धा एक अर्धा चम्मच आपण त्यांना पाजून घ्यायची. हे बघू शकता, ही फक्त मित्रांनो एक्सपायरी झालेली, एक्सपायरी डेट गेलेली नसावी, काय होत नाही मित्रांनो. हे बघा, अर्धा झाकण पाजून घ्यायचं.